सूत्र एकशे ब्याऐंशी. व्यामोह मात्र विरतौ स्वरूपादान मात्रतः वीतशोका विराजन्ते निरावरण दृष्टयः. सर्व मोहपाशातून मुक्त होऊन आपल्या सत्यस्वरूपाचा स्वीकार केल्यानंतरच शोकमुक्त आणि निर्मल निर्विकार दृष्टीच्या पुरुषाच्या गौरवात वृद्धी होते. नाथ सांगतात, आत्मज्ञान नसल्यानं सामान्य माणसाच्या जीवनात मोहच चालक ठरतो. विशेषतः शरीर आणि ऐंद्रिय सुखांच्या मोहपाशात तो अडकून पडतो. मोहामुळे विकार आणि अहंकार वाढतो. त्यांची पूर्ती झाली नाही किंवा मोहाचा विषय दूर गेला, त्याचा काही काळासाठी किंवा कायमचा वियोग झाला तर केवळ दुःखच नाही, शोक होतो. दुःखाचा अतिरेक आणि ते अधिक काळ टिकून राहणं म्हणजे शोक. त्यातच अडकून पडल्यावर सत्याचा स्वीकार करणं अवघड होऊन जातं. ममत्व आणि अहंकार हे मोहाचे मुख्य साथीदार आहेत. अज्ञानी माणूस त्यांच्या कारवायांना सहज बळी पडतो. मात्र आत्मज्ञानी दक्ष असतो. आपल्या स्वरूपाचं सत्य त्याला उमगलेलं असतं. आपण म्हणजे नश्वर शरीर नसून त्यातील चैतन्यशक्ती, अक्षय आत्मतत्व हे आपलं खरं स्वरूप आहे ह्याचं त्याला ज्ञान झालेलं असतं. त्यामुळे मोह, विकार, अहंकार यांचे पटल दूर झालेले असतात. त्याला मूळ रूपाचं भान आलेलं असतं. ज्ञानाअभावी माणूस मोहामुळे विषयात गुंतून पडतो आणि त्याला सर्वत्र संसारच दिसू लागतो. ज्ञानी माणसाला मात्र मोहाअभावी सर्वत्र स्वरूप आत्मतत्वच दिसतं. सुख दुःख, आप पर, हर्ष शोक, स्वीकार त्याग इत्यादी द्वंद्वांच्या पलीकडे गेल्यानं त्याचं मन शांत आणि बुद्धी स्थिर असते. तो समदृष्ट होतो. समभावानं मायामोहाचा मळ नष्ट होतो. मोहरहित माणूस नेहमीच निर्मल आणि निर्विकार, विकाररहित असतो. त्याला सर्वत्र सर्वव्याप्त आत्मरूपच दिसतं. ते निर्मल निर्विकार असल्यानं परमशुद्ध केवल आहे. त्याचं ज्ञान आणि दर्शन सहजी होत नाही, म्हणूनच ते होणं गौरवास्पद ठरतं.
असा ज्ञानी पुरुष गौरवाला पात्र ठरतो आणि प्राप्त होतो. सदैवच निर्मोही, निर्विकार, निरहंकारी असल्यानं त्याच्या गौरवात वृद्धीच होत जाते. हीच आत्मज्ञानी माणसाची ओळख आणि त्याचं वैशिष्ट्य आहे असं सर्वज्ञ महागुरू श्री अष्टवक्र मुनी सांगत आहेत.